नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं मनापासून स्वागत. दहीहंडी उत्सवाच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. आता आपण पारनाका इथे आहोत आणि पारनाका मित्रमंडळ Kalyan तर्फे इथे दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलेले आहे. पारनाका इथे मोठ्या संख्येनं गोविंदा पथक आता यायला सुरुवात झालेली आहे. माऊली गोविंदा पथक हे इथे हजर राहिलेलं आहे आणि आता काही वेळानंतर लगेच ते इथे थर असणार आहे आणि दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करणार आहे. पारनाका मित्रमंडळाचे संस्थापक आहेत रोहन पारेकर आणि अध्यक्ष आहेत संजय गायकवाड. त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. आता आपण पाहू शकतो, मोठ्या संख्येने इथे गोविंदा हजर आहे. तर आता आपण पारनाका इथे आहोत आणि पारनाका मित्रमंडळाच्या दहीहंडी उत्सवामध्ये आपण आता आलेलो आहोत आणि मोठ्या संख्येने आपण पाहतो इथे गोविंदा पथकं यायला सुरुवात झालेली आहे. उत्साह आहे गोविंदांमध्ये आणि पारनाका मित्रमंडळाचे संस्थापक आणि अध्यक्ष आपल्या सोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आता पारनाका मित्रमंडळाचे संस्थापक आहेत श्री रोहन पारेकर सर. तर आपण त्यांना या संपूर्ण दहीहंडी उत्सवाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सर, मला सांगा, एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे दहीहंडी उत्सव साजरा होतोय, तर तुम्ही काय सांगाल आजच्या या दहीहंडी उत्सवाबद्दल?
आज 2006 साली मी सचिन गायकवाड, आमची एक इच्छा होती की आमचं एक स्वप्न होतं की माझ्या डोळ्यात पाणी येते करायचं. आज आम्ही 5555ची दहीहंडी लावायचो, पण आज स्वामींच्या कृपेने आणि बाबांच्या कृपेने, साईबाबांच्या कृपेने आज आम्ही एवढी मोठी दहीहंडी करतो दोघं जण मिळून. आणि आज आमचं 19वं वर्ष आहे दोघांचं आणि पुढेही आम्ही जिथपर्यंत आम्ही दोघं जण आहोत तिथपर्यंत आम्ही दहीहंडी करत राहणार.
या दहीहंडीचा उद्देश काय आहे नेमका?
ते तसं काही नाही, हा मराठी माणसाचा सण आहे हा. पहिले इथे दहीहंडी बांधली जायची. आमचे जे मोठे होते वयानी, आमचे दादा लोक होते, ते बांधायचे, पण ते बंद झाली होती. ती आम्ही परत आज 2006 पासून आम्ही चालू केलेली आहे. आज आम्हाला 19वं वर्ष आहे आमचं आहे दहीहंडी. कधी कधी माझ्याकडे 60-70, म्हणजे 50-60च्या आसपास येतात. कधी कुलाब्यावरनं पण आलेली आहेत माझ्याकडे पथकं. हा, कुलाब्यावरनं पण
आणि रात्री जवळपास म्हणजे फुटेपर्यंत येत राहतात.
येत राहतात ते.
बरं, जास्तीत जास्त आता थर कुणी लावलेले, कोणत्या मंडळाने सलामी दिली जास्तीत जास्त?
आता वाटते जे जे
अच्छा, कुठली होती ती?
जय माऊली गोविंदा.
माऊली आणि जेटुबा असं आहे त्यांनी 8 थर लावले.
अच्छा, 8 थर लावलेले आहेत.
8 का 7.
शिबिर घेतलं होतं.
हा.
असे उपक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो, विविध उपक्रम. आणि आमचा दहीहंडी करण्याचा उद्देश आहे की सगळ्या समाजातली सगळे लोक एकत्र यावे आणि दहीहंडी सण साजरा व्हावा.
पार नाका आहे इथे, जुनं Kalyan म्हणलं जातं. दुसरं म्हणजे असं आहे काय, जसं पुण्याचा सदाशिव पेठ आहे तसं Kalyan चा हा पार नाका आहे आमचा. हे ऐतिहासिक आहे आमचा इकडे. इथे आमचा सुभेदारवाडा होता, इथे आमच्या सगळं म्हणजे असं सगळं ऐतिहासिक होते.
असं जातं की हे जे अभिनव विद्या मंदिर आहे, तिथे थोरले बाजीराव पेशवे त्यांचा विवाह झाला होता.
हो, समोर. हो.
निश्चितच मंडळी, आणि आता आपल्याला दहीहंडी ला खेळ म्हणून सुद्धा मान्यता मिळालेली आहे आणि मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणात आता हा सण उत्सव आपण साजरा करतो. आणि जसं सांगितलं, आपल्यासोबत पारनाका मित्रमंडळाचे संस्थापक आणि अध्यक्ष दोघंही होते आणि त्यांनी सांगितलं की सेफ्टीसाठी, पोलिसांच्या सुरक्षेसाठी सुद्धा व्यवस्थित तयारी इथे केलेली आहे. त्यामुळे पोलिसांनी हा इथे दहीहंडी फोडण्यासाठी येतील तेव्हा त्यांनी स्वतःच्या जीवाची काळजी घेऊन, सुरक्षेची काळजी घेऊन इथे हा सण अतिशय चांगल्या पद्धतीने उत्सव म्हणून साजरा केला पाहिजे, आनंदाने साजरा केला पाहिजे.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemajha.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.